छगन भुजबळांनी मनातली सगळी खदखद बाहेर काढली. ajitpawar प्रफुल्ल पटेलांना खडे बोल सुनावलेत. मला मंत्रिपद मिळालं की नाही हा प्रश्न नाही. ज्या प्रकारे माझी अवहेलना करण्यात आली त्याबद्दल मी नाराज आहे. पक्षश्रेष्ठींना मी त्यांच्या हातातील लहान खेळणं वाटतो का? ते सांगतील तेव्हा बसायचं, त्यांनी सांगितल्यावर उठायचं. ते म्हणाले निवडणूक लढवायची, असा परखड सवाल विचारत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी ajitpawar आणि प्रफुल्ल पटेल यांना अप्रत्यक्षपणे खडे बोल सुनावले आहे. ते मंगळवारी नाशिकमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी छगन भुजबळ यांनी मंत्रिपदापेक्षा पक्षातील नेत्यांकडून देण्यात आलेल्या वागणुकीविषयी नाराजी व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीला मला नाशिकमधून उभं राहायला सांगण्यात आलं होतं. नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे तुम्ही लढावं यासाठी आग्रही असल्याचं मला सांगण्यात आलं. मी त्यासाठी पूर्ण तयारी केली होती. तेव्हा चांगलं वातावरणही तयार झालं होतं. मात्र ऐनवेळी आमच्या नेत्यांनी कच खाली आणि माझं नाव घोषित केलं नाही. त्यामुळे मी स्वतःच लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतली. त्यानंतर मी राज्यसभेवर जाण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा सुनेत्रा पवार आणि नितीन पाटील यांना राज्यसभेवर संधी द्यायची आहे असं सांगण्यात आलं. तेव्हा देखील मी शांत बसलो. मी त्यांना सांगितलं होतं की राज्यसभेत माझ्या अनुभवाचा फायदा होईल, पण तेव्हा मला सांगण्यात आलं तुम्ही महाराष्ट्रात असणं गरजेचं आहे. मात्र आता विधानसभा निवडणुका लढवल्यानंतर आणि जिंकल्यानंतर मला राज्यसभेवर जायला सांगितलं जात आहे. त्यासाठी आता नितीन पाटील यांना राजीनामा द्यायला लावला जाईल, पण मी मागत होतो तेव्हा मला संधी देण्यात आली नाही, अशा शब्दात छगन भुजबळ यांनी आपली उद्विग्नता व्यक्त केली आहे.
मंत्रिपदाचा नाही प्रश्न, ज्या प्रकारे अवहेलना करण्यात आली त्याचा आहे. आणि त्याच्या संदर्भात मी उद्या तुम्हाला आणखीन काही सांगेन, चर्चा झाली.
यापूर्वी लोकसभेला लोकसभेत देखील डावलण्यात आलं होतं मागच्या वेळेस.
हे खरं आहे, त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून. होळीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो, आम्हाला ताबडतोब म्हणे परत या. आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी आणि अमित शाह साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार. मी म्हटलं बरं, आमची तयारी नाही, आम्हाला तुम्ही एकदम शॉक दिला, 24 तास द्या, आम्ही उद्या सांगतो तुम्हाला. परत उद्या गेलो, म्हटलं बाबा दुसरं कोणाला, समीरला उभं करा, दुसरं कोणाला नाही, म्हणजे तुमचं नाव त्याने प्रकर्षाने घेतलं, तुम्ही उभे राहा. मग एक महिना मग आम्ही इथे आलो, काय सगळी तयारी झाली आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं. अर्थात एक तर सर्व समाजाचे, मग दलित, मुस्लिम, आदिवासी, ओबीसी, काय अगदी ब्राह्मण समाजाचे लोक सुद्धा येऊन भेटून, आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये रस आहे ते सगळे जी मंडळी जी आहेत ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहणार, आता नाशिकचे पाऊल आणखीन एक पाऊल पुढे पडेल. आम्ही प्रयत्न सुरू केले, पण एक आठवडा झाला, 2 आठवडे झाले. खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे तर 8 दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं, 15 दिवसात करायचं होतं.
पण एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अख्ख्या महाराष्ट्राची नावं जाहीर झाली, आमचं नाव जाहीर होत नाही. मग मी म्हटलं ठीक आहे, आता माघार घेतो, कारण मी अशा प्रकारचे जे आहे आस लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकिटासाठी.
Bureau report, SBN Marathi, Nashik.